अंबरनाथमध्ये शिवसेना महिला शहर आघाडीच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने मंगळागौर साजरी करण्यात आली. बुधवारी खुंटवली येथील शिवम मंगल कार्यालयात हा भव्य मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून विविध मंगळागौरीचे खेळ, फुगड्या, झिम्मा आणि नृत्य सादर करत रंगतदार वातावरण निर्माण केलं. दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काही वेळ विरंगुळा म्हणून मंगळागौर कार्यक्रमातील नृत्याचा आनंद घेत महिलांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद दिसून आला. एकापेक्षा एक बहरदार नृत्य, खेळ सादर होत असल्याने मंगळागौर कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती.
आज अंबरनाथ शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने आणि आमच्या सर्व विभागीय शाखेंच्या वतीने गेली 15 वर्षापासून आम्ही हा मंगळागौरचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही. तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात. आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला हे आम्ही गेली 38 वर्ष झाले आमच्या ह्या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. त्या नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आम्ही अंबरनाथ शहरामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की माझी बिनविरोध निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून आणि त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. पक्ष कुठलाही असू दे पण एक मैत्रीचं नातं आम्ही जपलंय. आणि मी त्यांना विनंती केली की हा महिलांचा कार्यक्रम आहे तर तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. तर त्या सगळ्या जणी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्या आणि आमच्या शेजारच्या वॉर्डातल्या, जसं आपण म्हणतो की आपलं अंबरनाथ शहर हे मिनी भारत आहे, सर्व राज्याची लोक, सर्व प्रदेशाची लोक या ठिकाणी राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. तर आम्ही त्या महिलांनी देखील या ठिकाणी त्यांच्या चेन्नईचा म्हणजे त्या ठिकाणचा जो काही परफॉर्म आहे, त्यांची जी संस्कृती आहे ती देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ह्या सर्व करण्यासाठी परमेश्वराचे तर आशीर्वाद आहेतच आहे, परंतु या अंबरनाथमधील गोरगरीब जनतेचे आणि या आमच्या नारी शक्तीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व करू शकतो.